सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिरपूर तालुक्यातील भरवाडे शिवारातील कोरड्या विहिरीत पडलेल्या बिबट्याला रेस्क्यू करण्यात वनविभागाला यश मिळाले. तब्बल 11 तासांपासून या बिबट्याला रेस्क्यू करण्याचे कार्य सुरू होते. रात्रीच्या सुमारास डार्ट मारल्याने बेशुद्ध झाल्यानंतर बिबट्याला जेरबंद करण्यात आले. भरवाडे ते अर्थे गावाच्या दरम्यान दिलीप गिरधर पटेल यांच्या शेतातील कोरड्या विहिरीत बिबट्या पडल्याचे गावातील काहींना आढळून आले. या संदर्भात वन विभागाला कळवण्यात आले. दुपारपासून रात्री उशिरापर्यंत त्याला बाहेर काढण्याचे प्रयत्न सांगवी व बोराडी वन विभागाच्या पथकाकडून सुरू आहे. कुठल्याच परिस्थितीत बिबट्या पिंजऱ्यात येत नसल्यामुळे वन विभागाच्या पथकाची दमछाक झाली होती. 35 फूट कोरड्या विहिरीत पडल्याने बिबट्या देखील थकलेल्या अवस्थेत होता. वन विभागाकडून 11 तासांपासून करण्यात आलेल्या सर्व अथक प्रयत्नानंतर बिबट्याला डार्ट मारण्यात आला. यात बिबट्या बेशुद्ध झाला. वनकर्मचारी विहिरीत उतरले आणि बिबट्याला पिंजऱ्यात टाकून बाहेर काढण्यात आला. बिबट्याला बघण्यासाठी परिसरातील ग्रामस्थांनी मात्र मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आज भरवाडे गावातील दिलीप गिरधर पटेल यांच्या टेकवाडे शिवार गट नंबर 289 यांच्या विहिरीत बिबट्या आढळला. बिबट्या आढळताच आम्ही वन विभागाला कॉल केला. कॉल केल्यानंतर सर्व गावकरी आणि वन विभाग मिळून आता बिबट्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच सर्व गावकरी आणि वन विभागाने सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.